तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. या भक्तिमय जयघोषात श्री साईराम पालखी सोहळा समिती कन्हानच्या वतीनं आयोजित कन्हान ते शिर्डी पालखी पदयात्रेचा भव्य शुभारंभ झालाय. रविवारी सोळा मार्च ते रविवारी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पंधराव्या वर्षी श्रीरामनवमी उत्सवानिमित्त पवित्र पालखी यात्रा भक्तिभावानं आयोजित करण्यात आली. रविवारी सोळा मार्च रोजी दुपारी एक वाजता श्री साई मंदिर, इंदिरानगर, कन्हान येथून बँड, डीजे, साई रथ, पालखी आणि साईच्या गर्जेनं दुमदुमलेल्या भक्तिमय वातावरणामध्ये पदयात्रेला प्रस्थान मिळाले. शहरातील शहीद प्रकाश देशमुख चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन रोड, गांधी चौक या ठिकाणी भाविक भक्तांनी फुलांचा वर्षाव करत जल्लोषात स्वागत केले. यात्रेदरम्यान अजय ठाकरे, रुपाली ठाकरे, मनोज चिकटे, वंदना चिकटे, साई ठाकरे, भार्गव ठाकरे यांच्या वतीनं साई भक्तांना भोजनदान वितरित करण्यात आले. तसेच भाविकांसाठी पाणी, सरबत, फळे यांचं वाटप करण्यात आलं. कन्हान कामठी नागपूर मार्गाने होत सायंकाळी पालखी श्री साई कृपा संस्थान, नागार्जुन कॉलनी, जरीपटका रिंग रोड, नागपूर येथे मुक्कामाला थांबली. सोमवारी सतरा मार्च रोजी सकाळी पालखी कळमेश्वर मार्गे पुढे शिर्डीच्या दिशेने मार्गक्रमण केले. पालखी दिनचर्येनुसार सकाळी साडेपाच वाजता काकड आरती, साडेसहा वाजता मंगल स्नान व अभिषेक, दुपारी बारा वाजता मध्यान्ह आरती व नैवेद्य, सायंकाळी साडेचार वाजता साई गुरुपाठ व अभंग, सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी धूप आरती आणि रात्री साडेदहा वाजता शेजारती आयोजित करण्यात आली आहे. तसेच रविवारी तीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर साई सच्चरित्र साप्ताहिक पारायण होणार आहे. श्री साईबाबा पालखी सोहळा समिती कन्हानच्या वतीनं नरेश बर्वे, मनोज चिकटे, अजय ठाकरे, महेश काकडे, मनोज काकडे, गणेश हटवार, चेतन अंबागडे, सतीश मुळे, आकाश गिरडकर, प्रमोद काकडे, मिलिंद पोपटकर, अविनाश रायपुरे, अनिल विश्वकर्मा, प्रवीण माने, अविनाश जोरणकर, पंकज मुळे, साई ठाकरे, पवन माने, चेतन वैद्य, सुमित खेरकर, प्रवीण पोपटकर, राजेंद्र शेंद्रे, गौरव गिरडकर, अनिल नेवारे आणि समितीचे पदाधिकारी व सदस्य भक्तिभावानं कार्यरत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.